Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी जी असते, ईश्वरी ही आपल्या अर्णवच्या गाडीमध्ये बसलेली असते आणि ईश्वरी अर्णवला बोलते की सर, मी बसमध्ये जाऊ का? तर अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मला पण ऑफिसला जायचं आहे, मग तुला काय यायला प्रॉब्लेम आहे? त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की नाही सर, मला भीती वाटते. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की माझ्या कारचा कधीच ॲक्सिडेंट झालेला नाही आणि मी कधीच कोणाच्या कारची काच पण फोडलेली नाही आहे. असं जेव्हा आता हा आपला अर्णव या ईश्वरीला उत्तर देतो तेव्हा मात्र ईश्वरीला आपण ज्यावेळेस अर्णवच्या गाडीची काच फोडली होती हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता अर्णव बोलतो की नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, बस गाडीमध्ये गपचूप. चालत्या गाडीमधून उडी मारण्याची सवय नाही आहे मला, असं पण इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलतो. ईश्वरी आता थोडीशी हसते आणि अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच अर्णवला लगेच बोलते की सर, तुम्ही दरवेळेस असं का नाही वागत? तर अर्णव लगेच बोलतो की अगं मग मी काही माकडासारखं वागतो का? त्यावेळेस ईश्वरी बोलते की तुमचा मूड नेहमी असा नसतोच हो. आता अर्णवचा आज जो मूड छान असतो तो आज ईश्वरीला आवडलेला असतो. त्यामुळे आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुमचा मूड असाच नेहमीप्रमाणे असाच राहू द्या ना. दुसरीकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे ऑफिसमध्ये येतात. सर्व स्टाफ उठून उभा राहतो. सर्वजण या अर्णवला गुड मॉर्निंग असं बोलतात. ईश्वरी अर्णवबरोबर असते आणि हे सर्व बघून आता सर्व स्टाफला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवचे आभार मानते आणि बोलते की खरोखर अर्णव सर, आज तुमच्यामुळे लिफ्ट मिळाली आणि मी ऑफिसला लवकर पोहोचले, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलते आणि पाठीमागून लावण्य सर्व काही ऐकते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आज तर सरांचं वेगळंच रूप मला बघायला मिळालंय. असं जर रोज नेहमी सर असं वागले तर किती मस्त होईल ना, असं पण ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते. लावण्या पाठीमागून सर्व काही ऐकते. त्यानंतर अर्णव लगेच ह्या ईश्वरीला बोलतो की तुला काय आता पूर्ण तुझ्या टेबलापर्यंत लिफ्ट हवी का? मला ऑफिसमध्ये खूप कामे आहेत, आत्ताच्या मीटिंगचे मला डिटेल्स हवे. तर आपली ईश्वरी येस सर असं बोलते. लावण्य हे सर्व ऐकते. लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. ईश्वरी आपल्या टेबलच्या तिथे येऊन बसते आणि गणमू बाप्पाचं छान दर्शन घेते. आता ही लावण्य तिच्याकडे खूप रागाने बघत राहते आणि आपल्या मनाशी लगेच बोलते की आज बरी सरांच्याच बरोबर दिसते ही ऑफिसला आलेली. तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे येतो. लावण्याला लगेच त्याचं जे काही काम आहे ते सांगतो, परंतु लावण्याचं ह्या आकाशकडे लक्षच नसतं, ती ईश्वरीकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये आकाश तिला बोलतो की अगं तुझं लक्ष कुठं आहे? त्यावेळेस लावण्य बोलते की माझं लक्ष नेहमी कामाकडेच असतं.
तर ईश्वरीचं इकडे फोन लावण्याचं काम सुरू असतं. त्यानंतर लावण्या बोलते की इथे माझ्यासारखं सर्वांचं काम नाही आहे, मी सर्व लक्षपूर्वक काम करते. तेवढ्यामध्ये आता आकाश लगेच बोलतो की तू नेमकं कुणाबद्दल बोलते? त्यावेळेस आता ही लावण्या बोलते की ए I R सात्विक फॅशनचा डी आहे. मग मला एक म्हणायचं, सर्व काही काही एम्प्लॉईज त्याच्याबरोबर ऑफिसला येतात हे पटतं का? त्याचे जे पी ए आहेत ते जर त्याच्या गाडीमध्ये बसून येत असतील तर मला त्रास होणारच ना, असं पण लावण्य ही आकाशला सांगत असते. नंतर आता इकडे आकाश बोलतो की तू हे स्पेसिफिकली कुणाबद्दल बोलते? आता ही लावण्य तर डोक्यालाच हात लावते आणि लावण्य लगेच रागानेच तिथून निघून जाते. त्यानंतर ईश्वरी तिच्याकडे बघत राहते. लावण्य ही खूप रागाने ईश्वरीकडे बघते आणि ईश्वरीसुद्धा खूप रागाने तिच्याकडे बघत राहते. आता आकाश लगेच आपल्या मनाशी बोलतो की एवढं काय झालं हिला. दुसरीकडे आत्या ही नम्रताला सांगते की या जेवढ्या साड्या आहेत ना एवढ्या पिकोला टाकू नये. तेवढ्यात आता राकेश तिथे येतो. राकेश लगेच आत्यांना खूप मोठ्याने आत्या येऊ का मग विचारतो. त्यानंतर आता राकेश लगेच बोलतो की काल माझ्या हातून एक कप फुटला होता तुमचा, त्या म्हटलं नको माझ्यामुळं कुणाचं नुकसान, त्यामुळे कप बशींचा नवीन सेट घेऊन आलोय. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की अहो राकेशजी तुम्हाला पटतं का, एक कप फुटला आणि तुम्ही चक्क कप बशींचा सेट घेऊन आले. अहो कप बशा ह्या फुटत असतात, ईश्वरी नेहमी कप बशा फोडतच असते, असं पण आत्या या राकेशला बोलतात. आणि एक काम करा, तुम्ही जो कप बशीचा सेट आणलेला आहे ना तेवढा तुम्ही घेऊन जा. त्यावेळेस आता राकेश बोलतात की एवढा मोठा कप बशीचा सेट नेऊन मी काय करू, मी एकटा नको मला एवढा सांभाळायचा वैताग, एक कप घेऊन जातो मी, बाकीचे इथे राहू द्या. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की बरं राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्या बोलतात की मी जर हा कपाचा सेट नाही घेतला तर तुमचं मन तुम्हाला खात राहील. त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतात की मला एक कप चहा मिळेल का? आत्या बोलतात की अहो मिळेल ना, असं काय बोलतात. त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की नाही नाही, आज मी चहा बनवणार आणि तुम्हाला चहा माझ्या हाताने देणार. तर आता इकडे नम्रता बोलते की अहो असं काय करता, मीच बनवतो तुमच्यासाठी चहा. तेवढ्यात आता ही आत्या बोलते की अहो असं काय करता. त्यावेळेस आता हा राकेश बोलतो की नाही नाही, मी चहा बनवणार आहे. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की थांबा मी लगेच चहा बनवायला घेतो. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की मी येऊ का तिथे, तुम्हाला डब्बे दाखवते. तर राकेश बोलतो की नाही नाही, तुम्ही नाही यायचं अजिबात, मीच करणार आहे चहा, असं पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि इकडे किचनमध्ये येतो. किचनमध्ये येऊन आता राकेश ह्या आपल्या कपाटामध्ये येऊन तिथे काहीतरी चेक करत असतो. राकेशचा डाव तर वेगळाच असतो. त्यानंतर इकडे जे असतात आत्या ह्या आपल्या नम्रताला सांगतात की खरोखर किती माणूस हा वेगळा आहे, एक कप फुटला आणि लगेच नवीनच कप घेऊन आलाय, असं पण इकडे आता राकेश ह्या आपल्या नम्रताला सांगतो. राकेश पुन्हा इकडे तिकडे बघतो आणि ह्या नम्रताला व आत्याला सांगतो की तुम्ही खूप छान किचन ठेवला हो. माझी आई नेहमी सांगायची की किचन जेवढं टापटीप असतं ना तेवढं बाईचं मन निर्मळ असतं. तेवढ्यामध्ये आता आत्या लगेच बोलतात की तुम्ही काय कौतुक करताय हो एवढं माझं. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की अहो खरोखर ना, मी कौतुक नाही करत तर खरोखर जे चांगलं दिसतंय तेच बोलतोय. तर आत्या बोलतात की अंधारात जरी गेलं ना तरी पण माझ्या किचनमधल्या वस्तूंच्या जागा कधी बदलत नाही, नेहमी ज्या गोष्टी जिथे ठेवायच्या आहेत तिथेच माझ्या वस्तू ठेवलेल्या असतात, असं पण आत्या आता या राकेशला बोलतात. राकेश खूप इकडे तिकडे बघत असतो. आत्या खूप खुश होऊन या राकेशला कौतुक करत असतात, सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता राकेश लगेच या आत्यांना बोलतो की अगदी खरं बोलता बरं का तुम्ही, सर्व वस्तू जागच्या जागी जर असेल तर काम अगदी सोपं होऊन जातं, असं पण राकेश आत्यांना बोलतो. नम्रतासुद्धा खूप खुश होऊन या राकेशकडे बघत राहते. या आत्यांचा जो काही आपला श्वास घेण्याचा पंप असतो तो पंप आता हा राकेश लगेच खिशामध्ये घालून लपून घेत असतो, कारण आता ह्या राकेशचा एक वेगळाच डाव असतो आणि राकेशला आता आत्यांना धडा शिकवायचा असतो. त्यानंतर इकडे नम्रता व आत्या दोघी इकडे साड्यांच्या घड्या मारत असतात. तेवढ्यामध्ये बिचारी ईश्वरी ही इकडे ऑफिसमध्ये असते. अर्णवसुद्धा आपल्या तिथे ऑफिसमध्ये बसलेला असतो. ईश्वरी ही साईडला आता सर्व काही डिटेल्स या अर्णवला देण्यासाठी तयार करत असते आणि अर्णव आता ह्या ईश्वरीकडे बघत राहतो, कारण अर्णवचं लक्ष पूर्णपणे ईश्वरीकडे असतं. जी मशीन आता ह्या अर्णवची ईश्वरीने स्टार्ट करून दिलेली असते त्यामुळे अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो आणि अर्णव चक्क आता ह्या ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो. ईश्वरीशिवाय काही अर्णवला दिसत नसतं. अर्णव आता थोडासा उठतो आणि ह्या मशीनच्या जवळ जातो आणि मशीनचं पुन्हा एकदा बारकाईने निरीक्षण करत असतो. ईश्वरी आपलं काम करत असते, तिचं अर्णवकडे लक्षसुद्धा नसतं. अर्णव आता ईश्वरीच्या पाठीमागे येऊन उभा राहिलेला असतो. ईश्वरी उठते आणि सरांकडे जाते आणि सरांना बोलते की हे बघा सर, मी माझं काम करून तुम्हाला हे पोच करते आणि तुम्ही सांगितलेल्या सर्व काही ह्या फाईल्स पूर्ण केलेल्या आहेत, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते आणि ईश्वरीच्या हातात त्या फाईल्स असतात. की काय अचूक बोलत असते. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की तू हे सर्व कुठं शिकली? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की अहो मला सर्व काही करता येतं, सर्व याच्यामध्ये मी हुशार आहे, मला स्वेटर पण विणता येतं, असं पण इकडे ही अर्णवला सांगत असते. आता अर्णव बोलतो की तू हे टीचिंग कुठे शिकली हे ऐकायचं होतं मला. त्यानंतर आता आपली ईश्वरी खूप छान अशी शब्दामध्ये उत्तर देत असते. अर्णवची सुद्धा बोलती बंद होत असते. अर्णव बोलतो की तू जेव्हा बडबड करायला लागली ना तुला कुठल्याच गोष्टीचं भान राहत नाही, तू खूप बडबड करत असते, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो आणि ईश्वरी बोलते की सर मी आता एका चुटकीसरशी हे सर्व काम करून आणते, असं म्हणत आता ईश्वरी पळतच इकडे बाहेर येते.
अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की काय ही मुलगी आणि काय, असं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलतोय. इकडे अर्णवचा पी ए तिथे येतो आणि अर्णवला कॉफी आणून ठेवतो. त्यानंतर आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. लावण्या जी असते, लावण्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण अर्णव आणि ह्या ईश्वरीची जी जवळीक आहे ही ह्या लावण्याला देखवत नसते आणि लावण्या ही त्याच गोष्टीचा विचार करत असते. टेबलवर जेवढं काही साहित्य आहे तेवढं जोरजोरामध्ये फेकून देत असते. आता दुसरी एक मुलगी तिथे येते आणि ह्या लावण्याला बोलते की अगं प्लीज लावण्या स्टॉप it, काय सुरू आहे तुझं? त्यावेळेस इकडे लावण्या बोलते की नाही नाही, आता तर ती मुलगी आता काय अर्णवच्या बरोबरच ऑफिसला यायला लागली आहे, तिचा चेहरासुद्धा मी नाही बघू शकत, असं पण लावण्या ही या मुलीला सांगते. की ह्या लावण्याची थोडीशी समजूत काढायला जाते. त्यावेळेस आता लावण्या बोलते की अगं तुला छोटंसं काम करायला सांगितलं होतं ते सुद्धा तुला धड करता आलं नाही आणि वरून मला इंटिमेशन देतेस, असं पण लावण्या ह्या मुलीला सांगते. ईश्वरी ही पुन्हा या अर्णवच्या ऑफिसमध्ये येते. आता अर्णव हा इकडे सर्व स्टाफसमोर येतो. सर्व स्टाफ उठून उभे राहतात. त्यानंतर आता सर्वजण अर्णवकडेच बघत राहतात. अर्णव लगेच बोलतो की माझ्याकडून सर्वांना एक सरप्राईज आहे. ते जुनं मशीन होतं ते आज सुरू झालेलं आहे, त्यामुळे मी सर्वांना आज लंच देणार आहे, असं पण आता अर्णव जेव्हा बोलत असतो तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवत असतात. ईश्वरीसुद्धा तिथे उभी असते. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की आपल्यामधील काही काही एम्प्लॉईज स्वतःचा टिफिन आणायला विसरतात कधी कधी, त्यामुळे जे एम्प्लॉईज डब्बा आणायचं आणायचं विसरतात त्यांना महिन्यातून तीन वेळा लंच दिलं जाईल, असं पण इकडे आता अर्णव जेव्हा सर्वांसमोर अनाऊन्स करत असतो तेव्हा मात्र सर्वजण खूपच खुश होऊन या अर्णवचं टाळ्या वाजवून स्वागत करत असतात. सर्व एम्प्लॉई खूपच खुश झालेले असतात. दुसरीकडे आता राकेशचा एक वेगळाच प्लॅन असतो. राकेश आता एका मच्छरचा फवारा मारण्यासाठी एका व्यक्तीला बोलावून घेत असतो आणि आता या आत्यांच्या घरामध्ये हा फवारा मारण्यासाठी सज्ज झालेला असतो आणि आत्यांना एकतर श्वसन नलिकेचा खूप त्रास असल्यामुळे आता या राकेशचा हा वेगळाच एक प्लॅन असतो. आत्या घरामध्ये असतात. आत्या लगेच बोलतात की आता नम्रताच्या आवडीचं आज काहीतरी बनवते मी, खूप काम करते माझी ही नम्रता, तिच्यासाठी मी काहीतरी बनवणारच आहे. तेवढ्यामध्ये आता राकेशने जो काही माणूस बोलावलेला असतो तो तिथे येतो आणि राकेशला खुणावून सांगतो की करू का स्टार्ट हा फवारा. आता रा तो व्यक्ती लगेच आपल्या तोंडाला थोडासा रुमाल बांधतो आणि लगेच तो फवारा स्टार्ट करून देतो. राकेश हे सर्व काही बघत असतो. आता हा व्यक्ती इतका काही दूर करून देतो. इकडे आत्या घरामध्ये असतात. अगोदर तो व्यक्ती आता घराच्या बाहेर तो फवारा मारत असतो आणि राकेश हे सर्व काही बघत असतो. खुणावून सांगतो की आतमध्ये जा, रूममध्ये रूममध्ये. त्यानंतर आता तो लगेच आत्याच्या रूममध्ये घुसतो आणि खूप काही फवारा तिथे मारत असतो. त्यावेळेस इकडे आता अर्णवला ईश्वरी बोलते की सर तुम्ही तर खूपच छान आज ही स्कीम राबवली आहे. त्यांना सांगतो की कुणाला जेवायचं ते जाऊन जेवण करू शकता असं. पण इकडे अर्णव आता ह्या सर्वांसमोर जेव्हा बोलतो तेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला thank you sir असं बोलते. त्यानंतर आकाश विचार करू लागतो की दादाने आज कमालच करून टाकली आहे. त्यावेळेस इकडे बाकीचे जे एम्प्लॉय असतात ते आकाशला बोलतात की चला ना आकाश सर, आमच्याबरोबर लंच करा ना. आता आकाशसुद्धा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहतो. त्यानंतर आकाश ठीक आहे असे बोलतो आणि सर्वजण आता लंच करण्यासाठी जातात. फक्त ईश्वरीच आपली एकटी पाठीमागे राहते. ईश्वरी ही अर्णवचाच विचार करत असते आणि एकटी खूप हसत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीजवळ येतो आणि तिला बोलतो की आज मी एवढं लंच फ्री ठेवलं तरी तू का जेवायला गेली नाही? तुझा एगो इगोच जो आहे तो मध्ये मध्ये येतो. दुसरीकडे आता लावण्य जे असते ती ह्या ईश्वरीचं जे काही रजिस्ट्रेशन लेटर असतं ते फाडते आणि ईश्वरीच्या हातामध्ये देते. तेव्हा ईश्वरीला ह्या लावण्याचा खूप राग येतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.